नमस्कार मित्रांनो, आज आपण पंधरावा पाठ बघूया, अंटार्क्टिका खंड. आपल्याला काही माहिती दिली आहे ती बघूया आपण. अंटार्क्टिका खंडाची शोध मोहीम. अंटार्क्टिका हे खंड बराच काळ अज्ञात होते. साधारणतः सतराशे बहात्तर पासून या खंडाच्या शोध मोहिमांना सुरुवात झाली. यातील प्रमुख टप्पे पुढील प्रमाणे आहे. सतराशे बहात्तर मध्ये जेम्स कुक या इंग्रजी खलाशींनी अंटार्क्टिका खंडाची शोध मोहीम सुरू केली. हे लक्षात राहू द्या. जेम्स कुकने अंटार्क्टिका खंड शोधण्याची मोहीम सुरू केली. सतराशे त्र्याहत्तर जेम्स कुकने दक्षिण अंटार्क्टिका वृत्त पार केले. अठराशे पंच्याण्णव मध्ये हेनरी वूल या नॉर्वेच्या व्यापाऱ्यांनी अंटार्क्टिकाच्या मुख्य भूमीवर उतरला. एकोणीसशे अकरा मध्ये रोनाल्ड आमुंडसेन चार साथीदारासह दक्षिण ध्रुवावर पोहोचला. हा नॉर्वेचा नागरिक होता. आपल्या पाठाकडे वळूया. दक्षिण ध्रुवाभोवती पसरलेल्या बर्फाच्छादित जमिनीचा भाग म्हणजे अंटार्क्टिका खंड होय. हे खंड उत्तर ध्रुवाभोवती असलेल्या आर्क्टिक महासागराच्या विरुद्ध बाजूस असल्याने त्याला अँटी आर्क्टिक असेही म्हणतात. यावरून या खंडाचे नाव अंटार्क्टिक असे पडले. या खंडाचा शोध अलीकडच्या काळात म्हणजे गेल्या दोनशे वर्षात लागला आहे. हे एकच खंड असे आहे की जेथे यापूर्वी मानव वस्ती नव्हती. मात्र आजकाल संशोधनासाठी शास्त्रज्ञ येथे काही काळापर्यंत राहतात. हे खंड पॅसिफिक, अटलांटिक व हिंदी महासागरांनी वेढलेले आहे. हे लक्षात घ्या. अंटार्क्टिका खंड हे पॅसिफिक, अटलांटिक व हिंदी महासागरांनी वेढलेले आहे. साठ अंश दक्षिण अक्षवृत्ताच्या दक्षिणेकडील असलेल्या या महासागराच्या भागास एकत्रितपणे दक्षिण महासागर असेही म्हटले जाते. हे लक्षात घ्या. साठ अंश दक्षिण अक्षवृत्ताच्या दक्षिणेकडे असलेल्या या महासागराच्या भागास एकत्रितपणे दक्षिण महासागर असेही म्हटले जाते. अंटार्क्टिका हे खंड क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील पाचव्या क्रमांकाचे खंड आहे. हे लक्षात राहू द्या. पाचव्या क्रमांकाचे खंड कोणते? तर अंटार्क्टिका हे खंड. स्थान, विस्तार व सीमा बघूया. या खंडाचा अक्षवृत्तीय विस्तार साठ अंश दक्षिणेपासून नव्वद अंश दक्षिण म्हणजेच दक्षिण ध्रुवापर्यंत आहे. या खंडाचा विस्तार सर्व रेखावृत्तात आहे. प्राकृतिक रचना बघूया. अंटार्क्टिका खंड बहुतांश बर्फाच्छादित आहे. तेथील बर्फाची सरासरी जाडी दोन हजार दोनशे मीटरपर्यंत आहे, तर जास्तीत जास्त जाडी चार हजार पाचशे मीटरपर्यंत आहे. या खंडाच्या मध्यभागी पठारी प्रदेश असून बाजूने काही पर्वतरांगा आहे. या खंडातील अंटार्क्टिका द्वीपकल्पावर डायर पठार आहे. हे लक्षात राहू द्या. या खंडातील अंटार्क्टिका द्वीपकल्पावर डायर पठार आहे. त्याच्या दक्षिणेस एल्सवर्थ पर्वत आहे. त्यातील विल्सन मॅसिव्ह हे या खंडातील सर्वोच्च शिखर आहे. दक्षिण ध्रुवाजवळील पेन्साकोलापासून मुर्चिसनपर्यंत ट्रान्स अंटार्क्टिका पर्वतरांग पसरलेली आहे. खंडाच्या पूर्व भागातही एक पर्वतरांग आहे. तेथे सर रॉन्टम, प्रिन्स चार्ल्स ही शिखरे व अमेरिकन उच्चभूमी अशी भूरूपे आढळतात. हवामान बघूया. या खंडाचा अक्षवृत्तीय विस्तार इतर खंडाच्या मानाने कमी आहे. त्याचे स्थान उच्च अक्षवृत्तीय भागात आहे. त्यामुळे हे खंड वर्षभर बर्फाच्छादित असते. म्हणून त्याचा उल्लेख सर्वात कमी तापमानाचे खंड म्हणून केला जातो. दक्षिण ध्रुवाजवळच्या भागात सुमारे सहा महिने दिवस व सहा महिने रात्र असते. हे लक्षात घ्या. दक्षिण ध्रुवाजवळच्या भागात सुमारे सहा महिने दिवस व सहा महिने रात्र असते. तेथील सरासरी वार्षिक तापमान सुमारे मायनस साठ अंश सेल्सिअस असते.
अंटार्क्टिका द्वीपकल्पाच्या भूप्रदेशात त्या मानाने हवामान उबदार असते. उन्हाळ्यात किनारी भागात तापमान गोठण बिंदूपर्यंतच्या वर असते. खंडावर वर्षभर वादळी वारे वाहतात, हे लक्षात घ्या. खंडावर वर्षभर वादळी वारे वाहतात, सतत हिमवृष्टी होत असते. तथापि जागतिक तापमान वाढीमुळे अलीकडच्या काळात या खंडातील काही हिमनद्या आक्रसू लागल्या आहेत. नैसर्गिक साधन संपत्ती बघूया. वनस्पती. उन्हाळ्यात किनाऱ्यावरील खडकाळ प्रदेशातील तसेच तीव्र उतार असलेल्या जमिनीवरील बर्फ वितळते. अशा ठिकाणी उन्हाळ्यात काही प्रकारचे शेवाळ, गवत इत्यादी वनस्पती व भूछत्र आढळते. अल्पकालीन उन्हाळ्यामुळे येथील वनस्पतीचा जीवनकाळ काही आठवड्यापुरता मर्यादित असतो. हिवाळ्यात मंद प्रकाशातही अन्न उत्पादन करू शकणाऱ्या सूक्ष्म जलीय वनस्पती येथे आढळतात. प्राणी जीवन बघूया. अंटार्क्टिका खंडाच्या अंतर्गत भागापर्यंत विंगलेस मिज्ड हे कीटक आढळतात. तर पेंग्विन, वॉलरस, विविध प्रकारचे सील, देवमासे यासारखे वैशिष्ट्यपूर्ण प्राणी तसेच स्कुवा पक्षी प्रामुख्याने सागरी किनारपट्टीच्या भागात आढळतात. सागर जलात तरंगणाऱ्या अनेक सूक्ष्मजीवांना खाणारे छोटे मासे, स्कील, स्क्वीड यासारखे जलचर प्राणी येथे आहेत. स्कील हा झिंग्यासारखा दिसणारा वैशिष्ट्यपूर्ण प्राणी व स्क्वीड हा मृदुकाय प्राणी हे देवमाशाचे प्रमुख खाद्य आहे. म्हणजेच येथील वैशिष्ट्यपूर्ण प्राणी जीवन एकमेकावर अवलंबून आहे. अशा प्रकारे तयार झालेले अन्नजाळे आकृती पंधरा पॉईंट दोनच्या आधारे समजून घ्या. या खंडावरील अतिथंड हवामानामुळे येथील जैवविविधता मर्यादित आहे. प्रामुख्याने ही जैवविविधता खंडाच्या किनारी भागात आढळते. खनिजे बघूया. अंटार्क्टिका खंडावर लोह, मॅंगनीज, तांबे, शिसे, युरेनियम, क्रोमाइट, अँटीमनी, झिंक, सोने इत्यादी खनिजाचे साठे आहेत. अंटार्क्टिका करारानुसार ही जागतिक संपत्ती असल्याने येथे खनिजांचे उत्पादन घेतले जात नाही, हे लक्षात घ्या. अंटार्क्टिका करारानुसार ही जागतिक संपत्ती असल्याने येथे खनिजांचे उत्पादन घेतले जात नाही. अंटार्क्टिकावरील संशोधन बघूया. इसवी सन एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे एकेचाळीसच्या दरम्यान सर्वप्रथम अमेरिकेची संयुक्त संस्थाने या देशाने अंटार्क्टिका संशोधन मोहिमेबद्दल वाढवा वाढता उत्साह दाखवला. त्यानंतर Russia, Japan, Sweden, Norway, France, New Zealand, Bharat इत्यादी देशांनी या खंडावर संशोधन कार्य करण्यास सुरुवात केली. तेथे वातावरणातील ओझोन थर, जागतिक तापमानवाढ व सागर पातळीतील बदल याविषयी विशेष संशोधन करण्यात येते. त्याचबरोबर तेथील खडक, हवामान, वनस्पती, प्राणी इत्यादीविषयी अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न चालू आहे. अंटार्क्टिका करार बघूया. अंटार्क्टिका खंडाचे संरक्षण, तेथील नैसर्गिक संपत्तीचे जतन, पर्यावरणीय संवर्धन करणे व संशोधन मोहिमा एकत्रितपणे राबवणे या उद्देशाने एकोणीसशे एकोणसाठ मध्ये बारा राष्ट्रांनी एकमताने अंटार्क्टिका करारावर स्वाक्षऱ्या केल्या. त्यामुळे विघातक कृत्यांना पायबंद घातला गेला व करारबद्ध राष्ट्रांना अंटार्क्टिकावर संशोधन करण्याचा अधिकार मिळाला. अंटार्क्टिकावर लोकवस्ती जास्त प्रमाणात वाढू नये व मानवजातीचा ठेवा असलेले हे खंड प्रदूषणमुक्त राहावे असे या कराराद्वारे मान्य केले गेले. अंटार्क्टिका व भारत बघूया. भारतीय शास्त्रज्ञांची पहिली तुकडी तुकडी नऊ जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी अंटार्क्टिकावर पोहोचली. भारतातर्फे एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये पहिले केंद्र उभारले, हे लक्षात राहू द्या. अंटार्क्टिकावर भारतातर्फे एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये पहिले केंद्र उभारले, त्याचे नाव दक्षिण गंगोत्री होय, हे लक्षात राहू द्या, दक्षिण गंगोत्री.
हे पहिले केंद्र आहे भारताचे अंटार्क्टिकावर. येथे हवामान निरीक्षण करणारे स्वयंचलित यंत्र बसवण्यात आले आहे. मैत्री हे कायमस्वरूपी केंद्र एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये स्थापन केले गेले. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली दक्षिण गंगोत्री हे केंद्र बंद केले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सागर विकास विभागाने ध्रुवीय संशोधन संस्था स्थापन केली. ओझोन वायूचा ऱ्हास, सागर पातळीतील बदल, सौर ऊर्जा व सजीवास अनुकूल असे पर्यावरण इत्यादी बाबींचा अभ्यास या संस्थेत केला जातो. आपला देश काही मोजक्या राष्ट्रांच्या बरोबरीने येथे संशोधन करत आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे. पर्यावरणीय समस्या बघूया. उच्च अक्षवृत्तीय व निर्जन अशा या खंडावरही काही पर्यावरणीय समस्या निर्माण झाल्या आहेत. जागतिक तापमान वाढीमुळे या खंडात खंडावरील बर्फाचे थर वितळून जागतिक स्तरावर सागराची पातळी वाढण्याचा धोका निर्माण झाला आहे. हवामानातील बदलामुळे पेंग्विन, वॉलरस, सील इत्यादी वैशिष्ट्यपूर्ण प्राण्यांची संख्या कमी होऊ लागली आहे. तेल व चरबी मिळवण्यासाठी सील व वेल यांची शिकार केली जाते, म्हणून त्यांची संख्या घटत आहे. त्यामुळे सील व वेल यांच्या शिकारीवर आता निर्बंध घातले आहे. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही रिकामी जागा बघूया. अंटार्क्टिका खंडातील रिकामी जागा हे सर्वोच्च शिखर आहे. सांगा तर मग अंटार्क्टिका खंडातील सर्वोच्च शिखर कोणतं? विल्सन मॅसिफ, लक्षात राहू द्या. अंटार्क्टिका हे खंड क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील रिकामी जागा खंड आहे. पाचव्या क्रमांकाचे खंड आहे. भारतीय शास्त्रज्ञांची पहिली तुकडी रिकामी जागा रोजी अंटार्क्टिकावर पोहोचली. कधी पोहोचली? नऊ जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी. हे तारीख लक्षात ठेवा, आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. भारतीय शास्त्रज्ञांची पहिली तुकडी नऊ जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी अंटार्क्टिकावर पोहोचली. हे प्रश्न बघा. अंटार्क्टिका द्वीपकल्पावर कोणते पठार आहे? हा प्रश्न लक्षात राहू द्या. देव माशाचे प्रमुख खाद्य कोणते? अंटार्क्टिकावरील भारताने उभारलेल्या पहिल्या संशोधन केंद्राचे नाव हे सुद्धा लक्षात राहू द्या, आपल्यासाठी महत्त्वाचे आहे. अंटार्क्टिका खंडावरील खनिजांचे उत्खनन करण्यास परवानगी नाही, याचं कारण लक्षात राहू द्या. अंटार्क्टिका खंड वर्षभर बर्फाच्छादित असते, याचं कारण लक्षात राहू द्या. सील व वेल यांच्या शिकारीवर आता निर्बंध घातले आहे. अंटार्क्टिका खंडावरील वनस्पतीची माहिती लिहा. अंटार्क्टिका कराराबद्दल माहिती हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. अंटार्क्टिका करारावरील माहिती लक्षात घ्या. अंटार्क्टिका खंडावरील पर्यावरणीय समस्या कोणत्या? या खंडास अंटार्क्टिका असे नाव का पडले? याचं कारण लक्षात राहू द्या. विल्सन मॅसिफ, अंटार्क्टिका पर्वतरांग, अंटार्क्टिक पर्वतरांग, मैत्री केंद्र, दक्षिण महासागर. तुमच्या नोट्समध्ये हे चार पॉईंट्स लिहून ठेवा, महत्त्वाचे आहे आपल्यासाठी. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.